ज्या पद्धतीनं परवा दहा तारखेला परभणीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या पुतळ्याच्या समोर संविधानाची त्या ठिकाणी विटंबना करण्यात आली आणि त्या संदर्भात त्या ठिकाणी आक्रोश निर्माण झाला आणि पोलीस प्रशासनानं त्या ठिकाणी जो गुन्हेगार आहे तो गुन्हेगार त्याला शिक्षा करण्याच्या ऐवजी त्या ठिकाणी दहा तारखेपासून चौदा तारखेपर्यंत निष्पाप लोकांना घराघरातून जाऊन त्यांना वडून आणलं किंवा त्या ठिकाणी त्या लोकांवर अत्याचार झाला आणि त्या अत्याचारामध्ये आमचा सोमनाथ सूर्यवंशी नावाचा एक एल एल बी शिकत असलेला एक समाजातला चांगला होतकरू मुलगा, त्याच्यावर त्या ठिकाणी लाठी हल्ला झाला आणि तो पोलीस कोठडीत असताना न्यायालयीन चौकशीला घेतलेला असताना त्या ठिकाणी त्याचा मृत्यू झाला. आणि त्याच्या संदर्भात आज पूर्ण महाराष्ट्र बंद आनंदराज आंबेडकर साहेबांनी ज्या पद्धतीनं महाराष्ट्र बंद पुकारला त्याला आम आदमी पार्टी सोलापूर जिल्ह्याच्या वतीने आणि पंढरपूर आम आदमी पार्टी आणि सराफा असोसिएशन पंढरपूर याच्या वतीनं आज आम्ही पाठिंबा दिलेला आहे आणि पंढरपूर बंद ठेवलेला
तहसीलदार निवेदन.
आणि तहसीलदार साहेबांना आज निवेदन दिलेलं आहे, या गोष्टीचा पूर्णपणे पडताळणी करून त्या ठिकाणी त्या सूर्यवंशीच्या कुटुंबियाला न्याय मिळावा आणि याच्या पुढं असं कुठलंही अन्याय होणारं प्रकरण घडू नये म्हणून आम्ही आज तहसीलदार साहेबांना निवेदन दिले.